एकीकडे दिल्लीत अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे तर दुसरीकडे मुंबईमध्ये मराठी द्वेष काही थांबत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून Maharashtra त विशेषतः मुंबई आणि आसपासच्या शहरांमध्ये वारंवार मराठी भाषेच्या अपमानाच्या घटना समोर येत आहेत. अशातच आता मुंबईतील दहिसर रेल्वे स्थानकावरील तिकीट खिडकीवरती मराठी भाषेतील संवादावरून वादाची घटना घडली आहे. तिकीट खिडकीवरील महिलेनं मराठी भाषा मला काही गरजेची वाटत नाही असं म्हणत प्रवाशाबरोबर अरेरावी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय.
मला सांग, फक्त यांना सांगा, परत मला सांगा, तुम्ही मराठी बोलणं जरुरी नाही म्हणून
यापूर्वी सुद्धा मुंबई सेंट्रल, काळबादेवी, टिटवाळा, ठाणे, सांताक्रूज या परिसरामध्ये मराठी भाषिक आणि परप्रांतीय यांच्यात मराठी भाषेवरून वाद झाल्याच्या घटना पाहायला मिळाल्या होत्या.
यांनी का बोलले हे स्टेटस? त्यांना माहित नाही का मराठी भाषा काय आहे इथे? Maharashtra मध्ये काम करता नाही जमत तर जाणं सोडून. मेहरबानी करता आमच्यावरती इथे येतात तर भाषा नाही जमत तर जा.
आता या दहिसर स्टेशनची सुद्धा भर पडलेली आहे.
मला इथे सांगता शंभर यांना सांगा मराठी बोलणं जरुरी नाही, बोला आता. Maharashtra मध्ये आता बोला आता.
ठीक आहे, काय झालं? मी बोलते, सांगा.
मला सांग, फक्त यांना सांगा, परत मला सांगा तुम्ही मराठी बोलणं जरुरी नाही म्हणून
जागर. ज
काय एवढा इश्यू करताय? जाऊ दे, मी आहे ना, मी सांगते ना तुम्हाला काय प्रॉब्लेम.
यांनी का बोलले हे स्टेटस? त्यांना माहित नाही का मराठी भाषा काय आहे इथे? Maharashtra मध्ये काम करता नाही जमत तर जाणं सोडून.
मी सांगते, चला ठीक आहे, मी सांगते.
मेहरबानी करता आमच्यावरती इथे येतात तर भाषा नाही जमत तर जा.
बस झालं, बस झालं, चला.
मला इथे सांगता शंभर रुपयासाठी मला हे एवढे शब्द सुनावतायत. तुम्हाला मराठी येत नाही, तुम्ही कशाला इथे येता Maharashtra मध्ये? बघा, दहिसरचं तिकीट काउंटर आहे मॅडम, यांना बोलतात हे मराठी अं, मराठी मला काही गरजेची नाही, इंग्लिश इंग्लिशमध्ये मी प्रेफर करते म्हणून. बघा ह्या मॅडम तोंडाला मास्क लावून, तोंड मास्क काढा, मास्क काढा. तुम्हाला मराठीचं वावडं काय आहे ते आम्ही दाखवतो. मास्क काढा.
एसी दो, एसी.
त्यांनी त्यांनी बाहेर यायचं, मी आतमध्ये येणार नाही.
आमच्या भाषेबद्दल पाहिजे. तुम्ही पण मराठी, तुम्हाला पण या गोष्टीचा राग आला पाहिजे.
मराठी भाषेबद्दल काय बोलात बघा, बोलले की नाही? बोलले की नाही? बघा, बोलले ना?
बोलला बोलला.
बोलले ना? काय बोलले ते मराठी बद्दल आता?
बोलते ना मराठी.
आता काय बोलले ते मराठी बद्दल? तुम्ही बोलताय ना, तुम्ही उठून आलात.
नाही, तुम्ही बोलला, तुम्ही बोलला ना ते ते पण तुम्ही इकडे बसा, तुम्ही त्याला उठवा इकडून, तुम्ही इकडे बसा.
इथे बसलाय कोण? बसलाय कोण?